नमस्कार, मी Pallavi Patankar. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो ज्याच्यामध्ये कमीत कमी वेळामध्ये एक चांगला विचार देण्याचा प्रयत्न केला जातो. आजचा जो आपला विषय आहे Body Language, देहबोली मराठीमध्ये आपण ज्याला म्हणतो, की जसे आपले शब्द महत्त्वाचे असतात तसेच आपली शरीराची एक भाषा आहे, देहबोली ज्याला आपण म्हणतो ती सुद्धा तितकीच महत्त्वाची असते. आपण शब्दातून आपल्या भावना व्यक्त करण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला समोरच्या माणसाबद्दल, परिस्थितीबद्दल काय वाटतं किंवा आपण कसे आहोत, आपल्याला आपले विचार काय आहेत, आपले व्हॅल्यूज काय आहेत, आपल्याला समोरच्याला काय मेसेज द्यायचा आहे, हे सांगण्यासाठी आपल्याला शब्द खूप महत्त्वाचे असतात. शब्द तर जपून आपल्याला वापरायचे असतातच, पण शब्दांच्या जोडीला जे जपून वापरण्याची गोष्ट आहे ती आहे आपली देहबोली, जी बऱ्याचदा दुर्लक्षित होते. आपल्या लक्षात येत नाही की आपलं शरीरसुद्धा बोलतंय, आपल्या शब्दांबरोबर आपलं शरीरसुद्धा एक संवाद साधतंय समोरच्या माणसाशी, याचं खूपदा भान राहत नाही, लक्षात येत नाहीत त्या गोष्टी, आणि त्यामुळे समोरच्या माणसाचे गैरसमज होतात म्हणा किंवा तुमच्या नात्यामध्ये अंतर यायला लागतं त्या गोष्टींमुळे, चुकीच्या मेसेजेसमुळे. आणि ज्या गोष्टी आपल्याला पोहोचवायच्या आहेत त्या आपल्याला पोहोचवता येत नाहीत. त्यामुळे आपल्याला देहबोली डेव्हलप करायची आहे, आपल्याला ती विकसित करायची आहे. मुळात आधी सगळ्या गोष्टींचा जो पाया असतो तो असतो की अवेअरनेस, जाणीव. एखादी गोष्ट घडते आहे, चुकीची गोष्ट जर घडत असेल तर ती आपल्याला आधी समजून घेणं, त्याची जाणीव होणं हे खूप महत्त्वाचं आहे. ती समजल्यानंतरच आपण पुढे ती बदलण्यासाठी प्रयत्न करू शकतो. त्याच्यामुळे आपण बोलत असताना आपली देहबोली काय सांगतेय, जे आपल्याला म्हणायचंय तेच सांगते आहे का त्याच्या विरुद्ध मेसेज, संदेश समोरच्या माणसाला दिला जातोय, हे आपण नीट बघितलं पाहिजे. म्हणजे काय की एखाद्या गोष्टीमध्ये जर आपल्याला इंटरेस्ट नाही आहे, आपल्याला त्याच्यामध्ये रस नाही आहे, आवड नाही आहे, तर आपली जी देहबोली असते ती वेगळी असते, आपली जी Body Language असते ती त्यावेळेला खूप वेगळी असते. मग कुठेतरी डोक्याला हात लावणं असेल किंवा समोरच्या माणसाच्या नजर न देता इकडे तिकडे बघत बोलणं असू शकतं, किंवा एकीकडे मोबाईल चालू आहे, मोबाईलमध्ये लक्ष आहे आणि नुसतं आपण हू हू करतो आहोत ते असू शकतं, किंवा मग जांभया देणं वारंवार हे असू शकतं. तर ह्या सगळ्यातून काय होतं की आपल्याला इंटरेस्ट नाही आहे, समोरच्या माणसाचं म्हणणं आपल्यासाठी तितकंसं महत्त्वाचं आपल्याला नाही आहे किंवा ती आपली प्रायोरिटी नाही आहे आणि आपण आपल्यासाठी ते खूप नगण्य आहे किंवा त्याची काही व्हॅल्यू नाही आहे, किंमत नाही आहे, अशा पद्धतीचे मेसेजेस तिथे कन्वे होतात. जर आपण आपल्या हातापायांची अनावश्यक हालचाल करतोय, रॅपिटेड हालचाल करतोय, परत परत हालचाल करतो आहोत, किंवा आपण आपल्याला हातापायाला घाम सुटलेला असतो किंवा आपण अस्वस्थता आपली असते, ती आपली भीती आणि आपली चिंता ह्या गोष्टी त्याच्यातून रिफ्लेक्ट होतात. आता स्पेशली जेव्हा तुम्ही पब्लिक स्पीकिंग करता, चार माणसांमध्ये तुम्हाला बोलायचं असतं, काहीतरी करायचं असतं, एखादं काम, आणि लोकं तुमच्याकडे बघतायत, जेव्हा तुम्हाला असं वाटतं की अरे माझं काम व्यवस्थित होईल की नाही किंवा लोकं मला नावं ठेवतील की काय, तर त्यावेळेला जी तुमची देहबोली असते ती बऱ्याचदा तुमची चिंता आणि अँझायटी दाखवणारी असते, ज्याच्यामध्ये तुमचे शब्द अडखळतात किंवा तुम्ही तुमच्या हातातून काहीतरी पडतं, सांडतं, एखादी गोष्ट पकडताना तुम्हाला प्रॉब्लेम येतात किंवा सतत तुम्ही एखादी गोष्ट करताय आणि ती बिघडतीये, करताय आणि बिघडतीये, अशा पद्धतीचं होत राहतं. तर हे सगळं जे आहे ह्याच्यातून हातापायांच्या अनावश्यक हालचाली तिथे होत राहतात. ह्याच्यातून तुमची चिंता, तुमचा आत्मविश्वासाचा अभाव आणि तुमची भीती ह्या गोष्टी तिथे तुम्हाला समोरच्या माणसाला कन्व्हे होतात. नात्यामध्ये जेव्हा संवाद असतो, जेव्हा दोन जवळच्या व्यक्ती एकमेकींशी संवाद साधतात, तर त्याच्यामध्ये ती जी ओढ असते किंवा ती जी आपुलकी असते ती कशामुळे येते? शब्दांमुळे तर येतेच, पण त्या शब्दांच्या जोडीला जी देहबोली असते, जी Body Language असते, त्याच्यामुळे ते प्रेम निर्माण होतं, आकर्षण निर्माण होतं, ती ओढ निर्माण होते. मग आता आपल्याला जर नात्यांमध्ये किंवा आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या व्यक्तींसोबत ज्या काही इंटरॅक्शन्स आपल्या होत आहेत त्याच्यामधून आपल्याला जर पॉझिटिव्ह मेसेजेस आपल्याला कन्व्हे करायचे असतील तर आपल्याला आपले शब्द तर योग्य आणि चांगले वापरायला हवे आहेतच, पण त्याच्या जोडीला जी आपली देहबोली आहे, जी आपली Body Language आहे ती आधी तपासून बघितली पाहिजे की जर मला एखाद्या गोष्टीची भीती वाटतीये, चिंता वाटतीये, तर माझी Body Language माझी भीती आणि चिंता जर दाखवत असेल किंवा त्याच्यामुळे समोरच्या माणसाला माझी भीती आणि चिंता लवकर कळत असेल की मला भीती वाटते, माझा आत्मविश्वासाचा अभाव दिसून येतो आहे, तर मला त्या बॉडी लँग्वेजवरती काम करण्यासाठी काय करावं लागेल की आधी मला माझ्या विचारांवर काम करावं लागेल. जे आत्मविश्वास वाढवण्यासाठी काय काय करायचं ह्याच्यावरती एक व्हिडिओ आपला झालेला आहे, तो बघा. आत्मविश्वास वाढण्यासाठी आपल्याला आपल्या विचारांना बदलायचं आहे, चांगल्या पद्धतीने आपले विचार करायचे आहेत. किंवा इतर कुठला प्रॉब्लेम असेल तर तो आधी वैचारिक पातळीवरती आपल्याला दुरुस्त करायचा आहे, तिथे आपल्याला आपल्या मनातल्या नकारात्मक भावना दूर करायच्या आहेत आणि मग आपल्याला आपल्या बॉडी लँग्वेजवर फोकस करायचा आहे की जर आपली Body Language काही नेगेटिव्ह मेसेजेस देते आहे, अनावश्यक गोष्टी आपल्या ज्या भावना आहेत त्या बाहेर पडत आहेत त्याच्यामुळे, तर आपल्याला त्या बदलणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे.
जर आपल्याला समोरच्या माणसाशी संवाद साधण्यामध्ये काही अडथळे येत आहेत तर तिथे आपल्याला आपली Body Language तपासून बघितली पाहिजे की समोरचा माणूस बोलणं टाळत असेल आपल्याशी किंवा त्याला आपलं बोलणं नको वाटत असेल तर कुठेतरी आपण आपल्या बॉडी लँग्वेजमधून काही निगेटिव्ह मेसेजेस गेलेले आहेत का आपल्याच नकळतपणे, किंवा आपलं बोलण्यात लक्ष नाही आहे असं आपली Body Language दाखवते का, हे आपण तपासून बघणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि बऱ्याचदा असं होतं की तुमच्यातली नेगेटिव्हिटी ही तुमची Body Language खूप पटकन सांगते तुमच्या शब्दांपेक्षा, आणि म्हणून मग तुमच्यातली कमतरता लोकांना जर लवकर कळाली आणि त्याच्यावरती काही लोक त्याचा गैरफायदाही घेणारे असतात, त्याच्यावरती पटकन टीका करणं किंवा त्याचा फायदा उचलणं आणि तुमचा एखाद्या कामासाठी वापर करून घेणं किंवा तुमचा वीकनेस कळलेला असतो त्यांना आणि त्याच्यामुळे तुम्हाला त्या गोष्टींवरनं त्रास देणं, अशा पद्धतीच्या गोष्टी काही ठिकाणी होतात. विशेषतः व्यावसायिक आयुष्यामध्ये जिथे स्पर्धा आहे किंवा जिथे एकमेकांना पाण्यात पाहिलं जातं किंवा एकमेकांना सहकार्य न करता एकमेकांची दोष काढले जातात, अशा ठिकाणी ह्या गोष्टी घडतात. तिथे आपल्याला जास्त काळजीपूर्वक स्वतःला ठेवावं लागतं, स्वतःच्या बॉडी लँग्वेजवरती जास्त काम करावं लागतं, जेणेकरून आपल्या कमतरतेचा कोणी गैरफायदा घेऊ नये. त्यामुळे वारंवार ह्या गोष्टी लक्षात ठेवा, त्याच्यावरती काम करायला सुरुवात करा. एकदा लक्ष दिलं की त्याच्यात बदल करणं आपल्याला सोपं जातं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला हे पोहोचवायचं आहे, त्याच्यामुळे शेअर करत राहा आणि चांगल्या चांगल्या अशा वेगवेगळ्या व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.